उल्हासनगरच्या आशेळे गावात उल्हासनगर गुन्हे शाखेने केलेल्या धाड कारवाईत एका बांगलादेशी महिलेला बेड्या ठोकण्यात आल्यात. ही महिला 4 महिन्यापूर्वी भारत बांगलादेश सीमा ओलांडून उल्हासनगरात आली होती. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आशेळे गावात महालक्ष्मी चाळीत बांगलादेशी महिला वास्तव्याला असल्याची माहिती उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सचिन कुंभार यांना मिळाली होती. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण कोचरे, सचिन कुंभार, पोलीस कर्मचारी सुरेश जाधव, प्रकाश पाटील, शेखर भावेकर, मिलिंद मोरे, प्रसाद तोंडलीकर, महिला पोलीस शिपाई मनोरमा सावळे या पोलीस पथकाने सापळा रचून रुमा बीबी उर्फ सालया हाफिजुल खान हिला ताब्यात घेतले. या महिलेला मागील 4 महिन्यापासून आश्रय देणाऱ्या रफिक विश्वास यालाही या प्रकरणात आरोपी करण्यात आलंय. मात्र तो फरार झालाय. अटक करण्यात आलेल्या बांगलादेशी कायदेशीर कारवाईसाठी विठ्ठलवाडी पोलिसांना हस्तांतरित करण्यात आले. आतापर्यंत 16 बांगलादेशी नागरिकांवर उल्हासनगर गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. Bureau report, AB fast news, Ulhasnagar.